तर आज होणार आहे मस्तपैकी पावट्याची रस्सा भाजी बनवते. तर हे पावटं जरा जून होतं, तर ही पावटं आणि कवळे शेंगा त्या, तर कुकरमधनं एकच शिट्टी मी काढून घेतलेले. तर आता हे पावटं तुम्हाला दाखवते, मस्तपैकी असं शिजले ते. जून होतं त्याच्यामुळं मी कुकरमधनं एक शिट्टी करून घेतली. तर खूप छान अशी आता मी भाजी बनवते आता मस्तपैकी. आता जिरेची फोडणी देऊन आता. तर आता तेल पण चांगलं तापलंय, आता जिरे टाकून घेते आता. तर जिरं आता मला पाहिजे तेवढं आता मी टाकलं. तर इथे कांदा आणि लसूण आहे, कांदा लसूण आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली मस्तपैकी आता. तर आता चांगला आता मसाला आता तेलात भाजून देते. तर आता चटणी पण टाकून घेतली आता, चटणीच फक्त टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकली आहे. तर आता चांगला आता मिक्स करते आता मस्तपैकी. आता चटणी पण आता तेलात चांगली भाजून देते. खूप छान अशी भाजी होती पावट्याची. तर आता शिजलेले पावटे आता टाकून घेते. तर बराच उशीर झाला आता भाजी आता शिजती या, चांगली उकळी पण फुटली या मस्तपैकी. आता शेंगदाण्याचं कूट टाकते थोडं, मला पाहिजे तेवढंच आता मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं या. खूप छान अशी भाजी शिजते आता. तर इथं मी कुकरमध्ये शेंगदाणं घातले ते शिजत. आता शेंगदाणं कुकरमध्ये शिजवून घेते आणि त्याला चार पाच शिट्ट्या देते. आता मस्त जेवणाबरोबर खूप छान आणि टेस्टी लागते ते. तर ह्याच्यात थोडंसंच मीठ टाकलेलं आहे, मला पाहिजे तेवढंच मी मीठ टाकून घेतलं आहे. तर आता कुकर झाकून आता चार पाच शिट्ट्या करून घेते आता. तर मी ज्या पावट्याच्या शेंगा घेतलेल्या होत्या त्या हे लांबडा पावटा आहे, ह्या पावट्याच्या शेंगा मी घेतलेल्या आहे, आता सोलून घेतले त्या. पण किडक्या कुठं सुद्धा नव्हत्या, अशा झुंझुनच होत्या. म्हणून म्हणलं आता हे आज ही जी आता रसाभाजी आता बनवावी मस्तपैकी. तर आता आपली भाजी आता शिजत आली आहे, खूप छान आणि टेस्टी. तर इकडे मी चपात्या पण बनवून घेतल्या त्या, मस्तच उकळी पण फुटल्या, कलर पण आलाय खूप छान असा. भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे मस्तपैकी.
तर इथे आपली शेंगदाण्याला चांगली उकळी पण फुटली या. उकळी म्हणलं आधी गरम पाणी करून घ्यावं चांगलं, तर मस्तपैकी मग शेंगदाणं शिजते ती. म्हणून असंच कुकर उघडा ठेवला आहे. आता त्याला मी टोपान लावून घेते आता. तर त्याच्यासोबत इकडे मी बटाट्याची भाजी पण बनवून घेतलेली आहे सकाळी, मस्तच असे. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.